ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धरणगुत्ती गावातील गटारीचा प्रश्न गंभीर, ग्रामपंचायत प्रशासनाने प्रश्न मार्गी लावण्याची मागणी. धरणगुत्ती तालुका शिरोळ येथील गावातील गटारींचा प्रश्न गंभीर बनला असून तो मार्गी लावावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.
धरणगुत्ती येथील हुक्किरे व कांबळे गल्लीमध्ये गटारीची दुर्दशा झाली असून नागरिकांच्या जीवाशी खेळखंडोबा केली पंचवीस वर्ष सुरू आहे. आजपर्यंत जशास तशी एका बाजूला गटर पूर्ण बंद होत असून अजून दुसऱ्या बाजूची गटार पूर्ण खराब झाली आहे. गटारी तुंबून त्यामध्ये पाणी साचलं आहे. याबाबत नागरिकांनी गेली पंचवीस वर्ष येथे गटारीची देखभाल दुरुस्ती केलीच नाही असं सांगत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सांगूनही याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. गटारीत पाणी तुंबून डासांच्या प्रादुर्भावाने एकाच घरातील चार जणांना डेंग्यूची लागण झाल्याचंही काही महिलांनी सांगितलं. इकडे मागासवर्गीय वस्तीतील रस्ते गटारी पूर्ण खराब झाले असून नागरिक मोठ्या चिंतेत आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाने ताबडतोब दोन्ही बाजूच्या गटारी बांधून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी अशी मागणी पाणीपट्टी घरपाळा वेळेवर भरणाऱ्या नागरिकांमधून होत आहे.
जयश्री काका कमलाकर.
काय परिस्थिती आहे गटारींची इथली?
इथली बॅग आहे का किती घाण आहे. आता हे आंब्याचं वगैरे हे कचरा टाकलाय आणि इकडचे पारकटे वगैरे येऊन आम्हालाच म्हणतात, ते काशी आहेत ना, ते काशी ना ते त्या ते त्या पण म्हणतात इथंच टाकल्यात घाण.
किती वर्ष झाले आता हे?
आता मी तर पंचवीस वर्ष बघायला लग्नाला ही गटर वाहत इकड तर नाहीच आहे, एकच आहे हे, पण हे किती पूर्ण घाण. मग आम्हाला इथं त्रास होते की नाही सांगा? डासा वगैरे होत नाहीत, सगळेजण आणतात सगळे.
होतात की आता रोगराई चालू आहे.
आता आमच्या घरातच चौघजण पेशंट आहेत. हं मग असं केलं तर कसं होणार सांगा बरं तुम्ही?
मग
आपले घरदार स्वच्छ, झाडू मारतात इकडं कचरा सोडतात आमच्या दाराकडं.
मग एक एक ग्रामपंचायत येऊन बघत नाही इकडं?
आपण नाही कोणीच कोणाला तर ते गटरावाल्यांना सांगितलं का इथंच जमा केले की नाही? तुम्ही बघा हे घाण काढल्या आणि दारासमोरच ठेवतात घाण.
होय. नाही.
धरणगुत्ती ग्रामपंचायत अनेक पुरस्कारांनी सन्मानित असून मूळ गावातील गटारीचा प्रश्न गंभीर बनला आहे, तो मार्गी लावावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी अरुण बावचे, धरणगुत्ती.